नमस्कार, जय शिवराय. आज व्हिडिओ घेण्यामागचं कारण एकच आहे, मला जाब विचारायचं आहे सरकारला की काय चाललं आहे महाराष्ट्रामध्ये? मुली महिला सुरक्षित आहेत का? मुलींनी बाहेर पडायचं का नाही? उच्च शिक्षण घ्यायचं का नाही? आज मोकाट सुटलेली ही कुत्री यांना आळा कोण घालणार? यांना आवरणार कोण? आज बदलापूरमध्ये आज किती निंदनीय प्रकार घडला, अजूनही सरकारला जाग येत नाही आहे का? आज चार वर्षाच्या दोन चिमुकल्यांवरती आज अन्याय झाला, लोक तर संताप व्यक्त करणारच ना, लोक तर आक्रमण होणारच ना. चुकून जर हा आरोपी जर लोकांच्या हातात जर सापडला असता तर वाईट परिस्थिती या लोकांनी त्या माणसाची केली असती. आज अक्षय शिंदेसारखे नराधम खूप अशी फिरतात आहे, रोड रोमिओसारख्या गाड्या घेऊन कुठं टुकारसारखी लोक इकडं तिकडं फिरतात आहे. कवर मुलींनी अत्याचार सहन करायचा. आज मोठ्या मुली असत्या तर त्यांनी आवाज उठवला असता, कुठंतरी ओरडल्या असत्या, काहीतरी केलं असतं, पण या छोट्या मुलींनी काय करायचं? आज चार चार पाच पाच वर्षाच्या बालकांवरती अन्याय होतोय तरी देखील सरकारला जाग येत नाहीये का? मग पब्लिकांचा आक्रमण काय असतं, पब्लिकांचा मार कसा असतो हे पण कळू द्या त्यांना, आरोपींना. आज रक्त नुसतं सळसळून उठतं हे ना प्रकार ऐकून. आज पोलीस प्रशासनाला पण मला एक विचारायचं आहे की तुम्ही लोकांची तक्रार घेत का नाही? लोक जर तुमच्या तक्रार देण्यासाठी तुमच्याकडे तुम्हाला नेमलेलं कशासाठी? तुम्ही उडवाउडीची उत्तरं देता लोकांना. लोक जर तुम्हाला मदत मागायला आली, तक्रार घ्या म्हणून तुमची विनंती करायला आली, तर तुम्ही त्यांना त्यांची तक्रार का घेत नाही? टाळाटाळ करण्याचा प्रयत्न का करताय? काय समजायचं आम्ही? प्रशास पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा? आज वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना माझी एकच विनंती आहे की बदलापूर सारख्या हद्दीमध्ये असा प्रकार घडू शकतो एक सिटीमध्ये. आज तुम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या पोलीस स्टेशनची चौकशी केली पाहिजे की ही पोलीस खरोखर प्रामाणिकपणे काम करतात का, लोकांच्या तक्रारी घेतात का, त्यांना असंच उडवडीची उत्तरं देतात. आज बदलापूरमध्ये असं सुद्धा त्या पालकांना सांगण्यात आलं, जेव्हा ते तक्रार दाखल करण्यासाठी गेले तेव्हा त्यांना असं सांगण्यात आलं, टाळटाळ करण्याचा प्रयत्न केला की थांबा तुमची तक्रार घेऊ, किंवा उद्या या किंवा परवा या किंवा नंतर या किंवा घेतो. हां, मग एवढा उशीर का लागला? तात्काळ तक्रार का घेतली नाही त्या महिलांची?
ज्यावेळेस चिमुकला ज्यावेळेस तक्रार द्यायला त्याचे आई वडील घेऊन पोलीस स्टेशनला जातात, लहान मुलांचे प्रकरण किती गंभीर असतं यांनी सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे कडीचोटपणे. आज पोलीस प्रशासनाकडून हलगर्जीपणा होतोय म्हणूनच ही स जनता संतापलेली आहे, आक्रमण झालेले आहे. आज तुम्ही जर त्यांना मदत केली असती, तात्काळ त्यांची तक्रार घेतली असती तर एवढं आक्रमण झालंच नसतं, आज दगडफेक झालीच नसती. उलट पोलिसांनी पब्लिकांवरती लाठीचार केला, दगडफेक केली. आणि तुम्ही जर त्यांची तक्रार घेतली असती तात्काळ तात्काळ आरोपीला अटक केलं असतं, सगळ्या गोष्टी झाल्या असत्या, तर एवढं प्रस परिस्थिती वाईट झालीच नसती महाराष्ट्रामध्ये. आज पोलिसांना मला जाब विचारायचं की पोलीस व्यवस्थित काम करीत नाहीये, तिथले प्रिन्सिपल स्थानिक पोलीस स्टेशन तर नाहीच चांगले काम करत, प्लस शाळा व्यवस्थापन समितीची कमिटी काय काम करते. जी जी शा शाळेमध्ये हा प्रकार घडला त्या शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती ओपन असेलच ना, एक कमिटी असेलच ना नेमलेली. मग त्या कमिटीला मला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या स्कूलमध्ये हा प्रकार घडला त्यावेळेस तुम्ही परमिशन दिली कशी की असा कर्मचारी आज तुमचे टॉयलेट बाथरूम साफ करण्यासाठी त्या बाथरूममध्ये नेमलेला पाहिजे म्हणून आणि असावा, असं तुम्ही त्याला परमिशन दिली कशी काय? एक महिला सफाई कामगार का नको तिथं? एक पुरुष सफाई कामगार तिथं ठेवलेला आहे मुलींच्या टॉयलेट बाथरूम साफ करण्यासाठी. हे चुकीचं वाटतं का नाही तुम्हाला? तुम्ही सांगा. प्रत्येक शाळेमध्ये महिला असते स्वच्छतागृहामध्ये, आज तुम्ही जेंट्स ठेवता म्हणून हा विचित्र प्रकार घडलेला आहे. मी सगळ्यांनाच नावं ठेवत नाहीये, सगळीच तशी नाहीये, पण अक्षय शिंदेसारखी भटकणारी कुत्री या महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत, काही ठिकाणी तुम्हाला आढळलेली दिसतील. मग अशा कुत्र्यांना आळा घालण्यासाठी, यांचे बंदोबस्त करण्यासाठी आज सरकारने कडीचोटपणे कायदे आज कडक केले पाहिजे. व कायदा जर कडक केला तर ही रस्त्यावर कुत्री भुंकणार नाही, रोड रोमिओ सारखी टुकारगत भाईगिरी करणार नाही व चिमुकल्या मुलींवर जो अन्याय होतो त्याला कुठेतरी आळा बसेल. आज महिला मुली सुरक्षित आहेत का? सगळ्यांना माहिती आहे. आज महिला मुली कुठल्या क्षेत्रात कमी आहे तुम्ही सांगा. आज पाहिजे ते क्षेत्रामध्ये महिला कामं करतात, आहे, उच्च शिक्षण घेत आहेत, प्रत्येक गोष्ट अधिकारी महिला आहेत. आणि त्या महिलांनी जर काम करत असताना जर त्यांच्या बाबतीत असा प्रकार घडला तर कोण शांत बसणार आहे? कोणी शांत बसू शकत नाही.
आज मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करते, तुम्ही जे त पंधराशे रुपये महिना चालू केला याचा मला तुमचा खूप अभिमान आहे, त्या त्या गोष्टीत मी तुमचं स्वागत करते. परंतु ते पंधराशेच्या ऐवजी जर तुम्ही महिलांना सुरक्षितेची जर सुरक्षितता मिळवून दिली व त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी जर कायदे स्ट्रॉंग केले तर खूप उपकार होतील. कायदा कडक करा, पैसे नाही दिले तरी चालतील, पण महिलांना सुरक्षितता द्या. महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे, बालक सुरक्षित राहिले पाहिजे व या रोड रोमियोंचा बंदोबस्त करा, तरच हे कुठंतरी आळा बसेल याच गोष्टीला. आज जगणं मुश्किल झालेलं आहे महिलांचं. घराच्या बाहेर पडलं तरी मुलगी आपली मुलगी जर घराच्या बाहेर पडली तर मुलगी आपली व्यवस्थित घरी येईल का याची काळजी आई बापांना वाटत असते, प्रत्येक पालकांना वाटत असते की आपली मुलगी बाहेर पडलेली आहे ती आपल्या घरी व्यवस्थित येईल का, याची काळजी खंत मान माणसाच्या मनात राहते. कायदा जर कडक केला तर या लोकांना चुकीचे लोक काम करणाऱ्या लोकांना समजेल की चुकी करताना दहा वेळा विचार करतील. म्हणून कायद्यात बदल करा, कायदा कडक करा. पैसे नाही जरी दिले तरी चालतील तुम्ही पंधराशे लाडकी बहीण योजनेचे, परंतु महिला महिलांना सुरक्षा द्या. महिला सुरक्षित राहायला पाहिजे, एक मुली सुरक्षित राहायला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये असं जर तुम्ही कडक कायदा बनवला नाही तर असेच चुका घडत राहतील इथून पुढेही. व यांची कॉलर टाईट होईल, चुका करणाऱ्या आवर्जून चु अजून चुका करतील, त्यांच्या मनात भीती वगैरे अशी राहणारच नाही. व पोलिसांवरती पण विश्वास राहणार नाही, सरकारवरती पण विश्वास राहणार नाही लोकांचा. जर तुम्ही चुकीचं काम करणाऱ्यांना जर कठोर कारवाई केली, त्यांना शिक्षा दिली तर आका महाराष्ट्र तुमचं स्वागत करेल. या राखी पौर्णिमेचा अर्थ काय होतो साहेब तुम्हाला माहिती असेल की महिला सुरक्षित राहायला पाहिजे. ओवाळणी तुम्ही देऊ नका, पण महिलांसाठी सुरक्षिततेचा कायदा एक घ्या. काय काय ठिकाणी आमच्याकडे तक्रारी येतात, त्यावेळेस काय काय महिला हे पण सांगतात की ताई एकशे बारा नंबर नोंदलेला आहे आपल्यासाठी, महिलांसाठी, महिला सुरक्षित सुरक्षित राहा महिलांना राहावी. व एकशे बारा फोन लागल्याच्या नंतर, नंबर लागल्याच्या नंतर महिलांना तात्काळ पोलिसांची मदत मिळते व त्या मा पोलीस तिथं पाच मिनिटात हजर राहतात. मी मान्य करते तो फोन लागतो, पण लवकर फोन लागत नाहीये. काय काय महिलांची तक्रार आहे. काय काय महिलांनी मला हे सुद्धा सांगितलेलं आहे की एकशे बारा नंबर लागला की तात्काळ लागत नाहीये, त्याला प्रोसिजर असते, पाच सहा वेळा ला लावावं लागतो तेव्हा ते कुठंतरी फोन लागतो. फोन लागतो नाही असा नाही, पण माझं असं म्हणणं आहे की तो फोन ताबडतोब लागला पाहिजे, एका रिंगमध्ये तो फोन उचलला गेला पाहिजे महिलांसाठी.
जर एखादी अशिक्षित महिला असेल, शिकलेली महिला नसेल आणि तिला जर एकशे बारा नंबर लावायचा असेल, थोडीफार तिला प्रोसिजर माहिती आहे, पण तिला जर बाकीचे चार पाच वेळा लावायची प्रोसिजर जर माहिती नसेल तर ती महिला शंभर टक्के अडचणीत येणार. ज्या शिकलेल्या महिला आहेत त्यांना समजेल की एकशे बारा नंबर लावला की त्याला प्रोसिजर असते, दोन तीन वेळा ट्राय करावा लागतो तेव्हा तो फोन लागतो. मान्य आहे मला त्या गोष्टी. पण ज्या महिलांना कळतच नाही, शिक्षण नाही त्या महिलांचं, आणि त्यांना जर अशी प्रॉब्लेम त्यांच्या बाबतीत आला, अडचण आली, त्यांना तात्काळ मदतीची गरज असेल तर माझं एकच म्हणणं आहे की तो नंबर तात्काळ लागला पाहिजे एका मिनिटामध्ये. रिंग बटन दाबल्या दाबल्या तो फोन लागला पाहिजे की लगेच त्या महिलेची मदत होऊ शकते त्या ठिकाणी. माझ्याकडे अशा भरपूर तक्रारी आल्या की कधी काही महिलांना काही अडीअडचण आली की आम्ही जिथं असेल तिथं ताबडतोब तिथं जातो, पोलीस यायच्या अगोदर आम्ही तिथं जातो, त्या महिलांची मदत करतो. अशा बऱ्याचशा तक्रारी मी सोडवलेल्या आहेत, बऱ्याचशा लोकांना त्याची कल्पना पण आहे. परंतु बदलापूर सारख्या ठिकाणी जर बाहेर जर समजा पन्नास साठ शंभर किलोमीटरच्या अंतरावर हा प्रकार घडत असेल आणि तो जर फोन लागला नाही तर सरकारने याचा बंदोबस्त करावा, तो फोन लागला अशी सुविधा उपलब्ध करून द्यावी महिलांसाठी. माझ्या माता भगिनी जर सुरक्षित राहिल्या तर हा देश सुरक्षित राहील आणि तुमच्यावरती महिला विश्वास ठेवतील, कायद्यावर विश्वास ठेवतील व सरकारवर विश्वास ठेवतील. जर या बा बाबतीत जर कडक कारवाई झाली नाही तर इथून पुढे असेच प्रकार घडत राहणार महिलांच्या मुलींच्या बाबतीत. तेव्हा तुम्हाला जाग येणार आहे का? आज असे किती प्रकरणं झालेले आहेत. माझं एकच म्हणणं आहे सरकारला, शिंदे साहेबांना व गृहमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे माझी की तुम्ही तात्काळ या माणसावरती अक्षय शिंदे याला फाशी शिक्षा द्या. हा आरोपी नाही, हा यांनी गुन्हा केलेला आहे, डायरेक्ट यांनी गुन्हा केलेला आहे, त्याच्यामुळं याची याला ताबडतोब तुम्ही फाशीची शिक्षा द्या, याला सुट्टी देऊ नका तुम्ही. आणि जर हा पब्लिकांच्या हातात चुकून सापडला तर पब्लिक ह्याचा बंदोबस्त करतील चांगल्यापैकी. त्या दोन चिमुकल्यांवर जे अन्याय जो झालेला आहे, अख्खा महाराष्ट्र पेटून उठलेला आहे आणि सगळ्यांच्या अंगातलं प्रत्येक महिला, प्रत्येक माझे माता भगिनी व प्रत्येक बंधू, आज प्रत्येकांना तीव्र वेदना झालेल्या आहेत. आज ही मुलगी आपल्या देशाची मुलगी आहे, तुमची आमची सगळ्यांची मुलगी आहे आणि एक आपलं कर्तव्य आहे त्या मुलीला न्याय मिळवून देणं. आता जर न्याय मिळाला नाही तर परत तुमच्यावरती विश्वास कोणाचा राहणार नाही, सरकारवर विश्वास राहणार नाही.
म्हणून माझी एकच विनंती आहे तुम्हाला सर्वांना, गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब तसेच मोदी साहेब, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही कायदा कडक करा व तात्काळ या आरोपीला शिक्षा द्या. तात्काळ शिक्षा द्यायला आरोपीला की पुन्हा असा गुन्हा घडणार नाही व जो गुन्हा करायला जाईल त्याच्या अंगावर काटा उभा राहिला पाहिजे, तो घाबरला पाहिजे गुन्हा करताना की आपण जर असं करायला गेलो तर आपली परिस्थिती अक्षय शिंदे सारखीच झाली पाहिजे, याचीच होईल, याची जशी परिस्थिती झाली तशीच आपली परिस्थिती होईल. काटा उभा राहिला पाहिजे अंगावर आरोपीच्या असं चुकी करताना. माझ्या माता भगिनी व मुली सुरक्षित राहिल्या पाहिजे, छोटी छोटी बालक सुरक्षित राहिले पाहिजे. काय त्याच्या मुकल्यांना कळतंय? हा, काय समजतंय का त्यांना? त्यांच्या बाबतीत असा प्रकार घडला, निंदनीय प्रकार आहे हा, निंदनीय प्रकार. आणि ते प्रिन्सिपल एवढे मूर्ख नालायक लोक प्रिन्सिपल ही स्वतः सांगतात आहे की शाळेची चव जाईन, पालकांना सांगण्यात येतं शाळेची चव जाईन, तुम्ही काय प्रकार बाहेर नेऊ नका, पोलीस स्टेशनपर्यंत नेऊ नका, आपण शाळेतल्या शाळेत मिटू. मला हे सांगायचं त्या प्रिन्सिपल मॅडमला व त्या तिथल्या शिक्षकांना की तुम्हाला मुली नाही आहेत का? तुम्ही पण पालक असतालच ना कुणाचे ना कुणाचे. तुम्ही म्हणता की बाहेर प्रकरण नेऊ नका, पोलीस स्टेशनला नेऊ नका, आमच्या शाळेची चव जाईल. तुमच्या शाळेची चव जाण्यासाठी व तुमची इज्जत व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही त्या छोट्या मुलांची इज्जत हे करता का? तुम्ही रस्त्यावर आणता का? तुम्हाला मुलं नाही आहेत का छोटी? तुमच्या बाबतीत जर असा प्रकार घडला असता तर तुम्ही पण असे शांत बसले असते का? तुम्ही तक्रार दिली नसते का पोलीस स्टेशनला वगैरे कुठं जाऊन? हा, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला असं बोलताना तुम्ही त्या पालकांशी. आज मुख्यमंत्री साहेबांना मी एवढीच विनंती करते की प्रत्येक शाळेची चौकशी करा, त्या शाळेमध्ये कसं कामकाज चाललंय याची चौकशी करा व त्या शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती आहे का, ती कशी काम करते याची देखील चौकशी करा, तर शाळा व्यवस्थापन समिती समिती ओपन करा, नाही तर करू नका. तुम्हाला जर व्यवस्थित कामं करता नसेल येत तर तुम्ही करू नका डायरेक्ट अशी कामं. या शाळेची चौकशी झाली पण या पोलीस स्टेशनची पण चौकशी झाली पाहिजे. बदलापूरच नाही तर प्रत्येक महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे प्रकार घडतात त्या प्रत्येक पोलीस स्टेशनची चौकशी झाली पाहिजे. आज वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या पोलिसांची चौकशी केली पाहिजे की तुम्ही कशी कामं करताय, आज तक्रार लोकांची घेतायच का? बऱ्याचशा पोलीस स्टेशनला मला आढळलेलं आहे की काही काही लोक तक्रार देण्यासाठी येतात, ते त्यांना मोठ्या आवाजात बोललं जातं, हे चल बाहेर नाही, चल इथं थांबू नको, चल बाहेर थांब.
आज पोलिसांना जनतेच्या सुरक्षेसाठी नेमलेला आहे व तुम्हाला सरकार त्याचा पगार पण देते आणि तुम्ही जर असं लोकांना जर उलटा उलट पालट बोलत असताल तर तो त्याची तक्रार सांगायच्या आधीच घाबरतो, तो आधीच वैतागलेला असतो, त्याच्या कुटुंबामध्ये काय प्रकार घडलेला असतो, त्याला काय मानसिक त्याचं संतुलन बिघडलेलं असतं आणि तो तक्रार देण्यासाठी तुमच्यापर्यंत येतो आणि तुम्ही त्याला बाहेर काढता. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये असं होत नाही, पण काही काही ठिकाणी असा प्रकार घडलेला आहे, चालू आहे. तुम्ही त्याची चौकशी करा, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करा त्या पोलीस स्टेशनची की ते पोलीस कसे तुम्ही लोकांना बोलता ते. मला दोन तीन वेळा आढळलेले आहे, मी सुद्धा माझी आणि पोलिसांची सुद्धा बाचाबाची झालेली आहे बरीच वेळा या बाबतीतच. जिथं चुकीचं घडतं तिथं मी शांत बसत नाही कधीच. बरेच ठिकाणी पोलिसांची माझी बाचाबाची झाली या गोष्टीवरती. माझंही या गोष्टीवरून बाचाबाची झाली की तुम्ही तक्रारदार ज्यावेळी तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला येतो तेव्हा त्याला शांत पद्धतीने विचारलं पाहिजे की तुला काय प्रॉब्लेम आहे, तुला काय तुझ्यावर काय अन्याय झालेला आहे, तू व्यवस्थित सांग, तुझा प्रॉब्लेम मला सांग. त्याचा प्रॉब्लेम विचारायच्या अगोदरच त्याला मोठ्या आवाजात बोललं जातं की ए चल बाहेर निघ, बस तिथं. म्हणजे त्याला काय सांगायचं ते राहून जातो, तो अगोदरच घाबरून घाबरतो. पोलिसांना या अधिकार आहे का मोठ्या आवाजात बोलण्याचा? तो जर आरोपी असेल, त्यांनी जर चुकी केली असेल केली असेल जर तो गुन्हेगार असेल तर त्याला तुम्ही हंड्रेड पर्सेंट बोला. पण काय काय लोक अशी पण आहेत समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये गरीब लोक, की त्यांना काय काय प्रॉब्लेम असतो ते विचारा, एक मदत मागायला तुमच्याकडे जातात. आशा असते त्यांना की पोलीस प्रशासन आपली मदत करेल. काय काय म्हणजे सगळ्यांनाच मी नावं ठेवत नाही, पण काय काय ठिकाणी चुकीचं चाललेलं आहे असं. म्हणून मला या गोष्टीचा राग येतो आणि मला पोलिसांचा सुद्धा राग येतो अशा गोष्टीमध्ये. पोलिसां पोलिसांचं माझं पटत नाही या गोष्टीवरती. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही आज प्रत्येक पोलीस स्टेशनची चौकशी करायला पाहिजे व या शाळेंचं पण चौकशी करा, प्रत्येक शाळेंची, की शाळेत कामकाज कसं चालतं. टॉयलेट बाथरूम साफ करण्यासाठी महिला महिलाच पाहिजे सफाई कामगार, पुरुष नाही पाहिजे. ज्यास पुरुषांचं स्वच्छतागृह असतं त्यास पुरुष नेमलेलं ठीक आहे, पण महिलांच्या स्वच्छतागृहामध्ये महिलाच पाहिजे, पुरुष नाही पाहिजे बिलकुल. असं तुम्ही आदेश काढा व कठोर शिक्षा या आरोपीला द्या, अक्षय शिंदेला, की याला फाशीची शिक्षा द्या, याला माफी नाही. जर याला असं मोकळ सोडलं तर बाकीचे पण असे गुन्हा करत राहतील. घाबरले पाहिजे हे की असा गुन्हा करताना दहा वेळा विचार केला पाहिजे यांनी की आपण चुकीचं करतोय, आपल्याला त्यांना कठोर कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे, काटा उभा राहिला पाहिजे अंगावर त्याची चुकी करताना.
नुसतं ऐकल्यापासून हे प्रकरण अंगावर काटा आलेला आहे नुसता, आणि राग तर एवढा आलेला आहे, जर आमच्या तावडी जर सापडला तर आम्ही सुद्धा सुट्टी देणार नाही त्याला. त्या पब्लिकांनी आक्रमण होण्याचं कारण बरोबर आहे. आज जर पोलीस पोलिसांनी जर त्यांची काम व्यवस्थित केलं असतं तर एवढी जनता पिसळली नसती, एवढी जनता आक्रमण झाली नसती. पण इथून पुढं तरी जागे राहा, सरकारने इथून पुढं तरी जागं राहिलं पाहिजे, इथून जागे व्हा ही विनंती आहे माझी तुम्हाला. आता तरी कायदा स्ट्रॉंग करा, कडक करा कायदा. माझ्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजे. व ते पंधराशे रुपये नाही जरी दिले तरी चालेल, जे ते कष्ट करून ज्याच्या त्याच्या पद्धतीने खातच, त्या पंधराशे रुपयापेक्षा महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे याच्याकडे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या. व या अक्षय शिंदेवरती कठोर कारवाई करा, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.